नमस्ते. आज बदलापूरमध्ये 12 तारीख आणि 13 तारखेमध्ये जे घटना घडल्यात ते खूप विचित्र घडलेले आहेत आणि आम आदमी पार्टीचे मीना जावळे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष म्हणून मी आज निषेध जाहीर केला. त्याचं कारण असं आहे की आपण पाहिलं की आज ह्या चिमुकल्यांवरती जे अत्याचार झालेले आहेत ते खूप घाणेरडे अत्याचार केलेले आहेत आणि ते 4 वर्षाची चिमुकली, तिचा जीव पण त्यांनी पाहिला नाही आहे. आज जो तिथं कामगार ठेवलेला आहे त्याची काही विचारपूस न करता त्यांना 1 तारखेला त्यांनी कामावर रुजू केले आणि तिथं मुलींना वॉशरूमला नेताना त्यांनी असे घाणेरडे प्रकार घडलेले आहेत. 12 तारखेला घडला, लगेच 13 तारखेला लागोपाठ घडण्यात आलेला आहे. आणि ती शाळा आता जर विचारपूस केली तर ती भाजपची शाळा आहे आणि ह्याच्यावरती ह्या गृहमंत्र्यांनी काहीतरी विचार केला पाहिजे की इथं हे असे चिमुकल्यावरती जे घाणेरडे प्रकार घडतात ते कसे काय घडले गेले, त्याचं कारण काय घडतंय, हे मुद्दामून घडले गेले का काय, ह्याची पण चौकशी केली पाहिजे. आणि त्या नराधमाला जास्तीत जास्त कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी शिक्षा झाली पाहिजे त्याची तिथल्या तिथं डोळे काढले पाहिजेत, नाहीतर त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि ह्याला कारणीभूत फक्त आत्ताचं सरकार आहे. त्यांनी जी सरकारने योजना काढलेली आहे, जी बहिणींची योजना काढलेली आहे, 3000 रुपये योजना त्यांनी दिलेली आहे बहिणींना, ती योजना आम्हाला नाही पाहिजे, ती योजना रद्द करा आणि सुरक्षा, बहिणीची सुरक्षा ही योजना द्या. आज बहिणीच्या मुलांवरती जे अत्याचार होतात ते पहा. आज जर शाळेत घडलेली ती घटना, मुलगी कॉलेजला जाती, कॉलेजनंतर ती जॉबला जातीये, दिवसभर काय आई वडिलांनी तिच्यावर लक्ष ठेवायचं का? एक कोणावर तरी जिम्मेदारी म्हणून आपण 4 तास तिला शाळेत सोडतो आणि ह्या घटना घडलेल्या असतात. ती 4 तास कॉलेजला जाती, कॉलेजमध्ये ते प्रकार घडलेले असतात. आज ती डॉक्टर साईटला जातीये तर तिथं नर्स म्हणून तिच्यावर अत्याचार केला जातो. हे कुठं ना कुठं असं ह्या सरकारने थांबवलं पाहिजे. हे आत्ताचं सरकार आलेलं हे खूप घाणेरडं सरकार आहे, ह्यांनी कुठं आळा घातलाच पाहिजे. ह्या बहिणींना त्यांनी जो योजना दिल्या त्या रद्द करून सुरक्षा बहिणींसाठी दिली पाहिजे. आणि हे बलात्कार जे घडतात ह्याला कारणीभूत फक्त भाजप सरकार आहे. आता पाहिलं, 7 वर्ष पाहिलं लागोपाठ ह्या घटना घडलेल्या आहेत. मणिपूरचं पाहिलं, त्या देखील भाजपने ह्या केस दाबल्या गेलेल्या आहेत. आत्ता जिवंत आपण म्हटलं पिंपरी चिंचवडमध्ये देखील घटना घडतात, त्या देखील दाबल्या जातात. ह्याचं कारण काय का तर सरकार तुमचं आहे म्हणून तुम्ही पाहिजे ती तुम्ही मनाने मनमाजी करता. ही हुकुमशाही चाललेली ही तुम्ही थांबवलीच पाहिजे. आत्ताचे जे गृहमंत्री आहे त्यांनी याचा विचार केला पाहिजे आणि बहिणींना न्याय दिलाच पाहिजे. त्या चिमुकलीचा जो जीव गेलेला आहे त्या त्यांच्या घरच्या लोकांना न्याय मिळवलाच पाहिजे, न्याय बहिणीला देखील न्याय भेटलाच पाहिजे. आणि आत्ता या गृहमंत्र्यांनी राजीनामा तरी द्यावा, नाही तर आम्हाला न्याय तरी मिळवून द्यावा, ही आम आदमी पार्टीची स्पष्ट भूमिका आहे, हे आम्ही जाहीर करते. आणि त्यांनी खरोखरच आता इथून पुढे जे महिलांना सुरक्षा जर नाहीच दिली तर त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा, ही आम आदमी पार्टीची भूमिका आहे.
शिंदे सरकारचा जाहीर निषेध.
काय
शिंदे सरकार, भाजप सरकारचा जाहीर निषेध.
शिंदे सरकार आता सध्या त्यांनी खुर्ची खाली करावी आणि गृहमंत्र्यांनी देखील खुर्ची खाली करावी. शिंदे सरकार आम्हाला नाहीच पाहिजे. ह्या योजना सगळ्या खोट्या आहेत. तुम्ही खोटं बोलता पण रेटून बोला, हेच आमचं आहे. कारण आता जर पाहिलेलं आहे, आता तुमचं एकही तुमचं काही खरं नाहीये. इथून ज्या योजना दिल्या त्या सगळ्या तात्पुरत्या तुमच्या फक्त इलेक्शन पुरत्याच आहे. विधानसभा आली की तुम्ही योजना करता. लोकसभेमध्ये पण आपण तेच पाहिले. आता विधानसभेमध्ये पण तुम्ही महिलांना लुटण्याचं दिशाभूल करता. तुम्ही हे दिशाभूल तुम्ही थांबवलेच पाहिजे. तुमचे ते 3000 काही कामाचे नाहीये, ते फक्त तुम्ही मतासाठी करताय. मताच्याच फक्त तुम्ही पैसा होऊन तुम्ही मतदान करता, हे सिद्ध झालेलं आहे. तुम्ही हे राजकारण कुठंतरी थांबवा आणि तुमची खुर्ची तरी खाली करा, नाही तर राजीनामा द्या. हे आमचं आम आदमी पार्टीची निषेध गोष्ट आहे.